हा वाघोलीचा मुद्दा आहे. याच्यामध्ये फक्त एका व्यक्तीचं नाव दिसतंय आपल्याला, वडिलाचं नाव नाही, बाकी कुठलाच तिथं पुरावा नाही. आणि याच्यामध्ये असे पंधराशे लोक आहेत, अकरा हजार पैकी ते बारा हजार पैकी, साडेसात हजार पैकी त्यातले पंधराशे लोक असे आहेत.
नाही नाही ते
म्हणजे याचा जर रेशो आपण काढला, हा रेशो परत एकदा वीस बावीस टक्क्यापर्यंत तिथं येतो. त्यामुळे कुठं ना कुठं तरी सत्तर एक हजार नाही तर पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजारापर्यंतची मतचोरी या मतदारमध्ये शिरूर मतदारसंघामध्ये शंभर टक्के आहे. आमचे अशोक बापू थोडक्याने का होईना, जसं आम्ही आलो तसं शंभर टक्के दहा वीस हजारले ते निवडून येतील असा आमचा विश्वास होता. एवढा पैशाचा मारा पुरून असून सुद्धा सर्वे सुद्धा होता, पण सर्वे चांगला होता. आम्ही म्हणलो वाईटात वाईट वीस एक हजारले ते शंभर टक्के येतील, पण जो निकाल लागला अतिशय घातक निकाल लागला, त्याच्यावर आमचा विश्वास नाही. आणि खोलात गेल्यानंतर हे सगळे विषय आता बाहेर निघायला लागलेत. आणि हे विषय का उशिरा येत आहेत, कारण आम्हाला मॅन्युअल एंट्रा बघावं लागतात, मॅन्युअल गोष्टी बघाव्या लागतात. हे मी मांडला होता काही दिवसांपूर्वी. याच्यामध्ये काही लांबून फोटो काढतात, हे जर झूम करायला गेला तर काही तोंड दिसत नाही. त्याच्यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट फोटो सुद्धा बऱ्याच ठिकाणी वापरण्यात गेलेले आहेत. एक लहान पोराचा फोटो मोठ्या व्यक्तीचं नाव दाखवून शंभर वर्षाचं त्याचंही तिथं मतदान करून घेतलेलं आहे. आणि एक म्हाताऱ्या माणसाच्या नावावर बाळाचा फोटो दाखवला आहे. म्हणजे अशा पद्धतीने मजा तिथं केलेली आहे. आणि मग कधी कधी काही आता थोरात साहेबांच्या मतदारसंघामध्ये तर पत्नी आणि पती यांना तिथं आधार कार्ड दिलं गेलं आणि त्या दोघांची आई सेम दाखवली, म्हणजे बहीण भाऊ होते का पती पत्नी होते, म्हणजे हेच गल्लत तिथं आपली सुटत नाही. तर अशा प्रकारे हे वोट चोरी झाली, लोकशाहीची हत्या आहे. हेच मी सांगतोय, संविधान हे धोक्यात आहे. ही वोट चोरी, गद्दे चोरी, ज्याला काय तुम्हाला म्हणायचं म्हणा, पण हे गरिबाच्या अडचणीचा विषय होऊ शकतो. त्यामुळे सरकारला अहंकार आहे की काय फरक पडत नाही. जसं आता छत्रपती संभाजीनगरमध्ये शिरसाट नावाचे मंत्री आहेत, एखादं उपोषण असेल, आता इथं एक रेखे साहेब तिथं उपोषण करतायत. आत्ताच आम्ही कलेक्टर साहेबांशी बोललो, अशोक बापू काल बोलले होते, चर्चा झाली. उद्या शंभर टक्के प्रांत तिथे येतील आणि अशोक बापू, रेखे साहेब आणि कलेक्टर साहेबांबरोबर बैठक लावली जाईल. ही नॉर्मल प्रथा. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये हे महाशय करामती व्यक्ती म्हणजे शिरसाट यांनी एक शेतकरी आपल्या हक्कासाठी नऊ दिवस झालं उपोषण करत होता. या महाशयाला पैसे खाण्यासाठी वेळ आहे शिरसाटांना, पण शेतकऱ्याकडे जाऊन भेटण्याचे वेळ नाही. मग त्यांनी केलं काय, तर ॲम्ब्युलन्समध्ये त्या शेतकऱ्याला टाकलं आणि घरी येऊन त्यांचा तिथं चर्चा केली आणि तिथं उपोषण सोडलं. अशी प्रथा का? कारण का ह्यांना असं वाटतं वोट चोरी करून लोक आपल्यावर राहिली काय नाही राहिली काय, लोकांसाठी काय केलं काय नाही केलं काय, युवांची माती फोडायची, जाती धर्मामध्ये वाद नरवायचा, तसंही आपण निवडून येतो. हा जो अहंकार आहे तो लोकांच्या माध्यमातूनच आपल्याला हा उतरवता येईल. म्हणूनच आज दिवाळीचा दिवस, दिवाळी सर्वजण साजरी करत असताना आम्ही दिवाळी साजरी न करता आज सकाळी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि इथं वोट चोरी म्हणजे लोकशाही संविधान टिकण्यासाठी या केसनंद गावामध्ये जिथं अभूतपूर्व असं एक घर आहे, एकशे अठ्ठ्याऐंशी वेगवेगळ्या समाजाती समाजाची लोक तिथं राहतात. त्या घरासमोर जाऊन दिवाळी आम्ही तिथं प्रातिनिधिक स्वरूपात, आता घर नाहीच आहे तिथं, जी काय मोकळी जागा असेल तिथं आम्ही जाऊन प्रातिनिधिक स्वरूपात हे तिथं होळी करेल दिवाळीच्या दिवशी. कशाची होळी? तर हे सगळे फुकटे खोटे चुकीचे कागद आहेत, याची होळी शंभर टक्के तिथं आम्ही करू. जागा जागा.